हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नगरसेवक रामचंद्र जगन भोईर, भारतीय जनता पार्टी, वाडा. ज्या दिवसापासून वाड्याची ग्रामपंचायत बरखास्त होऊन नगरपंचायत स्थापन झाली व झालेली सार्वत्रिक निवडणुकीत आम्ही विजय संपादन करून सत्ता स्थापन झाल्यानंतर आम्ही जेव्हा या नगरपंचायत कार्यालयात बसलो तेव्हापासून आत्तापर्यंत मी वेळोवेळी प्रत्येक सर्वसाधारण सभा, विशेष सभा या सर्व सभेमध्ये पाण्याच्या संदर्भात प्रत्येक वेळी बोलत असतो व तसे बघायला गेलो तर मी गेले वर्षभरात अनेक पत्रव्यवहार केलेले आहेत कार्यालयात, परंतु आदिवासी पाड्यांवर कुठल्याच प्रकारची पाणी योजना किंवा पाणी पुरवला गेला नाही. त्या संदर्भात आज या ठिकाणी असलेली विशेष तातडीची बैठक जी डम्पिंग ग्राउंडसाठी लावली गेली आहे त्याला विरोध दर्शवण्यासाठी किंवा मी माझा प्रश्न सोडवावा यासाठी मी इथे फलक घेऊन त्यांना त्यांच्या निदर्शन आणून की माझा लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न, आदिवासींना पाण्यापासून वंचित का ठेवलं जाते हा प्रश्न विचारण्यासाठी इथे बसलो आहे, दुसरं काहीच नाही. माझा एकच प्रश्न आहे की आदिवासी लोकांना किती दिवस आपण पाण्यापासून वंचित ठेवू? मूलभूत गरजा त्यांना आपण देतो का? नगरपंचायत झाल्यापासून आपण किती वेळा आदिवासी पाड्यांवर जाऊन पाहणी केली आहे?
पण सरकार तुमचं आहे, मंत्री तुमचे आहेत, पण तरी पण हा प्रश्न तुम्हाला.
मंत्री सरकार हा स्थानिक लेवलचा प्रश्न आहे. स्थानिक लेवलला नगरपंचायतमार्फत पाणी पुरवठा केला गेला पाहिजे व तो के केला गेला नाही म्हणून मी ते ते सांगण्यासाठी इथे बसलो आहे. सर्वांना ते निदर्शन येईल व लवकर लवकर माझ्या आदिवासी बांधवांना पाण्याची पूर पूर्तता होईल हीच अपेक्षा.
मशाल न्यूज नेटवर्क या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलोय. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा.
त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.